चला, फक्त 2.25 लाखात डिझेल गाडी घेऊन जाऊ.
2015ची वॅगनआर कंपनी CNG. तर गाडीची फायनल किंमत 1,95,000.
चला, 2013ची गाडी फक्त 1,90,000, 5,75,000 अर्टिगा कंपनी CNG, 2003 लाखात इको, 2000 तर 3 लाखात इनोवा घेऊन जावा, 3.25 लाखात वर्ना घेऊन जावा, डिझेलमध्ये गाडी टाटा मांझा डिझेलमध्ये 2 लाखात घेऊन जावा. नमस्कार मित्रांनो, कसे तुम्ही सर्व? माझं नाव जयदीप जाधव आणि स्वागत आहे आपल्या चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण मॅकविल्स मोटर Kharghar या ठिकाणी शूट करतोय. परेश हसोलकर इकडचे ओनर आहेत आणि तुम्हाला माहिती असेल मॅकविल्स मोटरमध्ये जबरदस्त स्टॉक तुम्हाला पाहायला मिळतो आणि किमती या होलसेल रेटमध्ये असतात, कमी किमती असतात, डीलर रेट सुद्धा बोलू शकतो आपण. हसोलकर सर, कसे तुम्ही?
आम्ही सर एकदम मजेमध्ये आहे.
चला, आज आपण एक जबरदस्त स्टॉक कव्हर केलेला आहे आणि इनोवा फक्त 3 लाखात इनोवा तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहता येणार आहे आणि ती सुद्धा जबरदस्त स्टॉक गाडी आहे सर, क्लीन एकदम गाडी आहे.
क्लीन, एकदम क्लीन गाडी, टॉप मॉडेल, 8 सीटर.
भरपूर असा SUV, 8 seater, Ertiga सुद्धा कव्हर केलेला आहे, XUV आहे, क्रेटा आहे, भरपूर स्टॉक आज आपण इथे पाहणार आहोत. तर व्हिडिओ पूर्णपणे पहा. तर परेश हसोलकर सर, आपण जास्त वेळ न करता स्टॉकला सुरू करूया.
हो सर, आपण स्टार्ट करूया. आपण लहान
पण त्याच्या आधी इकडचा ॲड्रेस आणि Contact Number मी तुम्हाला स्क्रीनवर दिलेला आहे. कोणती गाडी आवडली तर लगेच फोन करा, कारण गाडी इथे लगेच राहत नाही, विकून जातात. लहान हॅचबॅकपासून सुरू करूया सर.
हॅचबॅकपासूनच स्टार्ट करूया आपण.
हॅचबॅक, सिडान आणि त्यानंतर SUV आणि 8 सीटर आपण कव्हर करूया.
हो सर, चालेल.
पहिली गाडी सांगा.
पहिली गाडी आपल्याकडे आज डिझेलमध्ये लहान गाडी आहे, रेनो पल्स, 2012ची, top model, single owner, button start, airbag, ABS वगैरे सगळं आहे गाडीला.
अच्छा, ओके, ओके,
किलोमीटर लाख किलोमीटरच्या आसपास चाललेली सिंगल ओनर गाडी.
अच्छा.
गाडीची जर फायनल किंमत आहे ती आहे 2,25,000.
चला, फक्त 2.25 लाखात डिझेल गाडी घेऊन जावा. रेनॉल्टची पल्स आहे, 2012ची गाडी आहे, व्हाईट कलरमध्ये गाडी आहे.
व्हाईट कलरमध्ये गाडी आणि तुम्ही कम्पेअर केला स्विफ्ट पासपेक्षा तर स्विफ्टमध्ये तुम्हाला बटन स्टार्ट, एअरबॅग, ABS वगैरे जास्त करून नाही येत VDIमध्ये.
बरोबर, हे फीचर्स भेटत नाही आणि वरून स्विफ्ट ही 3.5-4 लाखापर्यंत जाते डिझेलमध्ये
आणि हां, करेक्ट, 12ची गाडी तुम्हाला 3.5-4 लाखाला भेटेल. ही कम्फर्टेबल गाडी.
आणि ही डिझेल गाडी आहे, कम्फर्टेबल आहे, फक्त 2.25 लाखात घेऊन जावा. पुढे सर.
हो, पुढची गाडी आपल्याकडे पेट्रोलमध्ये ज्यांना लहान बजेटमध्ये गाडी पाहिजे त्यांच्याकडे 2000 i20 आहे, 2010ची गाडी, सेकंड ओनर गाडी आहे, पण फर्स्ट ओनर बँक होती, तर आपल्याकडे प्रूफ वगैरे सगळे आहे.
अच्छा अच्छा, ओके
तर 2010ची सेकंड ओनर गाडी, 52,000 जेन्युइन चाललेली, मॅग्ना, प्युअर पेट्रोल, गाडी सर फायनल आपल्याला द्यायची आहे 1,95,000ला.
ओके, चला, तरी 2010ची i20 घेऊन जाऊ फक्त 1,95,000त, म्हणजे कमी किमतीमध्ये i20 पाहिजे तर आहे आपल्याकडे. पुढचे सर.
पुढची गाडी आपल्याकडे रिट्स आहे.
ओके,
रिट्स 2012ची गाडी आहे, पण सर्वात इम्पॉर्टंट ह्या गाडीमध्ये आहे की गाडी फक्त 18,000 चाललेली आहे.
फक्त 18,000 चालले.
18,000 चाललेली, सिंगल ओनर गाडी, 2012ची, प्युअर पेट्रोल, इन्शुरन्स व्हॅलिड, गाडीमध्ये टायर वगैरे सगळं ओके आहे.
ओके ओके.
गाडी तुम्हाला ही फायनल येईल 2.5 लाखाला.
चला, 2.5 लाखात मारुती रिट्स 2012ची गाडी असणार आहे. पुढची गाडी सर.
पुढची गाडी आपल्याकडे वॅगनार आहे 2015ची, Company CNG, single owner.
okay. अच्छा.
गाडी क्लीन, गाडीमध्ये काय काम नाही, 80,000 चाललेली गाडी, मरून कलरमध्ये गाडी आहे, इन्शुरन्स वगैरे सगळं व्हॅलिड आहे, गाडीमध्ये काय काम वगैरे नाही.
ओके. अच्छा.
गाडी सर आपण फायनल देऊया आज 3 लाखाला.
चला, 3 लाखात वॅगनार 2015ची गाडी, मरून कलरमध्ये गाडी, कंपनी CNG मध्ये गाडी असणार आहे आणि या कलरमध्ये गाडी भेटत नाही वॅगनार सर.
नाही सर, क्लीन चांगला कलर आहे.
आणि खूप क्लीन आहे आणि खूप जबरदस्त गाडी दिसते सर उन्हामध्ये.
हो सर.
तर गाडी आवडली तर नक्की कॉन्टॅक्ट करा. किंमत थोडीशी सर या गाडीमध्ये निगोशिएबल होईल का?
मी सर ऑलमोस्ट सगळ्या गाड्यांचा फायनल रेट बोललोय, तरी पण तुम्ही या, मी थोडाफार काय असणार ते करू शकतो. सगळ्या गाड्यांमध्ये नाही, पण जे माझ्या गाडी पॉसिबल आहे ती मी करू शकतो.
ओके, ते होईल. चला, पुढची गाडी सर.
पुढची गाडी परत ज्यांना 2015ची बजेटमध्ये नाही आहे, 2011ची पण आपल्याकडे CNG गाडी आहे, आउटसाईड फिटेड CNG आहे, सेकंड ओनर आहे, ब्राऊन कलरमध्ये गाडी आहे.
ओके. अच्छा.
ही गाडी सर आपण फायनल देऊया आज 2,10,000ला.
चला, 2,10,000त कमी किमतीमध्ये तुम्हाला वॅगनर पाहिजे CNG मध्ये तर 2011ची वॅगनर आहे, बाहेरून CNG मध्ये लावलेली गाडी आहे, फक्त 2,10,000त घेऊन जावा. पुढची गाडी सर.
पुढची गाडी सर आपल्याकडे आहे i10. He i10 40,000 चाललेली गाडी, second owner, sports version, power steering, power window, power mirror, AC वगैरे सगळं आहे गाडीला.
okay. अच्छा. ओके.
इन्शुरन्स व्हॅलिड आहे, कमी चाललेली गाडी आहे आणि सर गाडीची फायनल किंमत 1,95,000 आहे.
चला, 1,55,000 2011ची i10 आहे. आवडली तर नक्की लगेच फोन करा. पुढची गाडी सर.
पुढची गाडी आपल्याकडे सर मायक्रा आहे, 2013ची गाडी, 50,000 चाललेली, सिंगल ओनर, पेट्रोल गाडी, गाडीमध्ये अलॉईज वगैरे सगळं आहे.
अच्छा. ओके.
गाडी सर फायनल आपण देऊया 1,90,000ला.
चला, 1,90,000 निसान मायक्रा.
1,90,000, 2013ची गाडी.
चला, 2013ची गाडी फक्त 1,90,000 घेऊन जावा. निसानची मायक्रा गाडी असणार आहे. पुढे सर.
पुढची गाडी आपल्याकडे आहे सर ग्रँड i10, 2014ची गाडी, टॉप मॉडेल ॲस्टा.
okay. ओके.
गाडीमध्ये एअरबॅग नाही, एअरबॅग नाही, ABS आहे, अलॉय व्हील्स आहे आणि ऑटोमॅटिक ट्रान्समिशन गाडी आहे.
ओके. अच्छा, ऑटोमॅटिकमध्ये grand i10 Asta top end मॉडेलमध्ये.
Asta top end version, single owner, maroon colour.
okay. अच्छा.
गाडीची सर जी फायनल किंमत आहे ती आहे 3,80,000.
चला, 3,80,000 ही ऑटोमॅटिकमध्ये गाडी घेऊन जावा. ग्रँड i10 2014ची गाडी.
14ची गाडी. आणि ज्यांच्या ह्या बजेट नाही, आता एक i10 पण आली आहे माझ्याकडे, ती पण ऑटोमॅटिक आहे, 2012ची आहे.
अच्छा.
ती आपल्याला, हो, 12ची गाडी, सिंगल ओनर, ती आपल्याला येईल अप्रॉक्सिमेटली 2.5 लाखापर्यंत.
ओके. चला, 2.5 लाखात 2012ची i10 आहे ऑटोमॅटिकमध्ये. पुढे सर, हा हॅचबॅकचा स्टॉक मित्रांनो इथे उपलब्ध आहे. आता आपण SUV पासून सुरू करूया सर, सेडानच्या आधी, कारण SUV ला भरपूर मागणी आहे आजकाल मार्केटमध्ये.
हो सर, हो, ठीक आहे.
काय सर पहिली गाडी?
तर आपण फर्स्ट SUV आपल्याकडे सर्वात इम्पॉर्टंट आणि मोस्ट डिमांडेड गाडी आहे ही ह्युंदाई क्रेटा, 2017ची गाडी, सिंगल ओनर, ऑटोमॅटिक डिझेल.
अच्छा. ओके.
गाडी 90,000 चाललेली, top end version SX plus.
ऑटोमॅटिक डिझेलमध्ये.
गाडी सर फायनल आपल्याला द्यायची आहे 9,10,000ला.
चल,
आणि तुम्हाला आठवण असणार, आपण 2016ची गाडी लास्ट टाइम केली होती, तर ते रत्नागिरीला गाडी गेली आणि सेम रेटमध्ये गेली होती, 9,10,000ला गेली होती, पण ती 16ची होती.
16ची टाकली होती, सेम रेटमध्ये.
ही 17ची डिझेल ऑटोमॅटिक.
आता 17ची पण किंमत तीच ठेवली सरांनी, फक्त 9,10,000. 2017ची क्रेटा ऑटोमॅटिक प्लस डिझेलमध्ये गाडी आहे, म्हणजे मायलेज सुद्धा मिळेल आणि प्लस ऑटोमॅटिकचा आनंद मिळता येईल.
ऑटोमॅटिकचा आनंद आणि कम्फर्टेबल गाडी,
कम्फर्टेबल गाडी आणि टॉप एंड मॉडेल आहे, लक्षात ठेवा. आणि ती सुद्धा पांढरा कलर आहे सर.
पांढरा colour, button start, diamond cut alloys, projector headlamp सगळं आहे गाडीमध्ये.
सगळं काही मिळेल गाडीमध्ये. पुढे सर.
पुढची आपली गाडी एस क्रॉस नेक्सा व्हर्जन आहे, 2018ची गाडी, डिझेल गाडी, सिंगल ओनर आणि गाडी फक्त 80,000 चाललेली. 79,000ला आता कंपनीत सर्व्हिस झालेली आहे गाडी. गाडी पुढचा बंपरपासून लास्टच्या बंपरमध्ये आत्तापर्यंत काही टचअप वगैरे काय नाही केलेलं आहे. ओरिजिनल पेंटमध्ये गाडी, सिंगल ओनर, झिरो डेप्ट इन्शुरन्स.
खूप छान सर.
गाडीची सर फायनल किंमत जी आहे ती 7,65,000.
चला, 7,65,000 डिझेलमध्ये एस्क्रॉस घेऊन जावा. 2018ची गाडी आहे आणि डिझेलमध्ये असल्यामुळे त्या गाडीला भरपूर मायलेज सुद्धा मिळेल, म्हणजे 25 पर्यंत आरामसे मायलेज मिळेल, 20-25 पर्यंत.
20 ते 25 देते आणि ही हायब्रिड व्हर्जन पण आहे, तर ही ॲव्हरेज थोडा जास्त देणार.
हा, चला, जबरदस्त जबरदस्त गाडी आहे आणि कंपनी कलर आहे असं ब्लू कलरमध्ये गाडी खूप छान दिसते.
झिटा व्हर्जन. छान दिसते आणि आजपर्यंत एक पीस टचअप नाही गाडीला.
बरोबर, गाडी जबरदस्त वेल मेंटेन आहे. लवकर आहे आणि गाडी बुक करा, नाही तर लगेच गाडी ही विकून जाईल इथे.
हो सर.
पुढे सर.
पुढची गाडी आपल्याकडे demanded 7 seater Ertiga CNG, company CNG, single owner, 2014 डिसेंबरची गाडी. गाडी गोल्डन कलरमध्ये, टायर वगैरे सगळे चांगले, गाडी इन्शुरन्स व्हॅलिड. फायनल किंमत जी आहे नॉन निगोशिएबल, आपण फायनल देऊया 5,75,000ला.
चला, 5,75,000 अर्टिगा कंपनी CNG 2014 December महिन्यातली गाडी आहे. पुढे सर.
पुढची आपली गाडी आहे जी इम्पॉर्टंट गाडी, इको, 2013ची गाडी, कारण आपल्याला खूप फोन येतात इकोसाठी, खूप फोन येतात
इको. अच्छा, इको. खूप फोन येतात सर आणि प्रत्येक व्हिडिओच्या खाली कमेंट्स असते सर इकोसाठी.
असतात की इको पाहिजे आणि आपल्या व्हिडिओमध्ये जेवढी इको होते सगळे गेलेले आहे.
लगेच गेले.
तर ही आता 2013ची गाडी, 5 सीटर, AC आणि कंपनी CNG, single owner गाडी, सेकंड ओनर गाडी आहे, सॉरी, सेकंड ओनर गाडी आहे, लाख किलोमीटर चाललेली आहे, गाडीचं टायर वगैरे सगळं ओके. गाडी फायनल किंमत जी आहे ती 3 लाख रुपये.
चला, 3 लाखात इको घेऊन जावा. फक्त 3 लाखात इको, 2013ची गाडी, 5 सीटर, CNG plus AC सुद्धा आहे गाडीमध्ये. लवकर आहे, गाडी बुक करा, नाही तर गाडी राहणार नाही इथे.
हो.
पुढे सर.
पुढची गाडी आपल्याकडे आहे XUV 500. ही 2015ची गाडी, सिंगल ओनर आणि फक्त डिझेल नंतर पण गाडी 50,000 चाललेली गाडी आहे.
अच्छा, फक्त 50,000 चालले.
फक्त 50,000 चाललेली डिझेल गाडी, सिंगल ओनर, लेडीज ओन्ड गाडी आहे, त्यासाठी कमी चाललेली आहे. गाडीची जी फायनल किंमत आहे ती आहे 5,99,000, 599.
चला, 6 लाखाच्या आत XUV घेऊन जावा. 2015ची गाडी, डिझेलमध्ये गाडी आहे. गाडी फक्त 50,000 किलोमीटर चालले. लवकर आहे, गाडी बुक करा. पुढे सर.
पुढची गाडी 2007ची इनोवा आहे आपल्याकडे.
7ची मॉडेल आहे, व्ही मॉडेल आहे, 8 सीटर आहे, सेकंड ओनर गाडी आहे, इन्शुरन्स व्हॅलिड आहे. गाडी 1.5 लाख चाललेली आहे, पण गाडीमध्ये तुम्हाला घेऊन काय काम नाही. रिपासिंग 2027 पर्यंत केलेली आहे.
आणि 2007ची गाडी आहे, पण गाडी 2007ची वाटत नाही, एवढी मस्त जबरदस्त कंडिशनमध्ये.
2015-16ची गाडी वाटते. गाडीमध्ये मेकॅनिकल काय काम नाही. टॉप मॉडेल 8 सीटर आहे आणि एअरबॅग, ABS सगळं आहे गाडीला.
क्लीन गाडी आहे सर, वाटतच नाही एक्झॅक्ट.
वाटतच नाही की 7ची गाडी ठेवली ह्या कंडिशनमध्ये. तर ही गाडी आपण फायनल तुम्हाला 3 लाखाला देऊया.
चला, फक्त 3 लाखात इनोवा घेऊन जावा. 2007ची गाडी आहे, पासिंग सुद्धा केलेलं आहे ना सर?
सगळं केलेलं आहे, तुम्हाला काही खर्च नाही गाडीमध्ये.
काय म्हणजे टेन्शन फ्री आहे गाडी घेऊन, काय गाडीमध्ये काय काम वगैरे नाही, काय नाही, जस्ट टेक अँड drive
काहीच काम वगैरे नाही, काहीच नाही. तुम्हाला first take and drive नावावर पण आपण तुम्हाला करू देऊया गाडी.
करून देणार. चला, 3 लाखात इनोवा घेऊन जावा, 2007ची गाडी, गाडी जबरदस्त वेल मेंटेन आहे. तुम्ही व्हिडिओच्या मार्फत पाहत असालच गाडीची कंडिशन. पुढे सर.
पुढची गाडी आपल्याकडे परत इनोवा आहे आणि ही 2011ची गाडी आहे. 11ची गाडी, second owner, G model, 7 seater, diesel गाडी आहे. 1,30,000 चाललेली गाडी आहे. नंबर VIP आहे. गाडीचं जी फायनल प्राइस आहे ही ही येईल आपल्याला 4,80,000ला.
चला, 4,80,000 इनोवा 2011ची गाडी, व्हाईट कलरमध्ये गाडी आहे. गाडीची कंडिशन तुम्ही पाहत असाल. पुढे सर.
पुढची आपली सेडानची लाईन चालू झाली आता. सेडानमध्ये आपल्याकडे पहिली गाडी आहे वर्ना डिझेल. 2018ची गाडी, न्यू शेपमध्ये, सिंगल ओनर, 70,000 चाललेली गाडी आणि 6 गेअरवाली गाडी आहे ही. गाडी सिंगल ओनर, गाडीमध्ये काय काम नाही, व्हाईट कलर. गाडीची फायनल किंमत जी आहे ती आहे 7,75,000.
चला, 7,75,000 वरना आहे, डिझेलमध्ये गाडी आहे 2018ची. म्हणजे यावेळेला डिझेल गाड्या भरपूर ठेवल्यात तुम्ही,
हो सर, कारण डिझेल गाड्यांना आता डिमांड आहे, डिमांड भरपूर आलेली आहे.
डिमांड भरपूर आले, कारण मायलेज या गाड्या भरपूर देतात आणि यांच्या मेंटेनन्स पण भरपूर कमी झालं आहे सर डिझेल गाड्यांचा.
हे सगळे गाड्या ज्या आपण दाखवतोय आज, सगळ्या गाड्यांना मेंटेनन्स कमी आहे. मेंटेनन्स म्हणजे वोक्सवॅगन स्कोडाला थोडा जास्त असतो, पण आपल्याकडे आज वोक्सवॅगन स्कोडा नाही, वर्ना, मारुती हे सगळ्या गाड्या आहे.
बरोबर बरोबर नाही, सर्व याच गाड्या आहेत ज्या कमी खर्चामध्ये तुम्हाला मायलेज जबरदस्त देतात डिझेलमध्ये.
हो,
तरी 2018ची न्यू शेप वरना आहे, 7,65,000 रुपये किंमत आहे, 7,75,000 रुपये किंमत आहे.
75,000.
किंमत थोडीफार ह्याच्यामध्ये होईल.
आपण कस्टमर आले तर मी काय ट्राय करतो.
पुढे सर.
पुढची गाडी आपल्याकडे परत वर्ना आहे आणि ही 2012ची गाडी आहे.
अच्छा.
1.4 इंजिन जे होता ते इंजिनवालीमध्ये, व्हाईट कलरमध्ये, सेकंड ओनर, डिझेल.
अच्छा, ही पण डिझेलमध्ये.
ही पण डिझेलमध्ये 80,000 चाललेली गाडी आहे.
ओके.
गाडी क्लीन, मेकॅनिकल काय काम नाही गाडीमध्ये. गाडीची फायनल किंमत आहे 3,25,000.
चला, फक्त 3.25 लाखात वरना घेऊन जावा, डिझेलमध्ये गाडी आहे 2012ची, ही सुद्धा व्हाईट कलरमध्ये गाडी आहे. पुढे सर.
पुढे ज्यांना एवढं बजेट नाही, ह्याच्यापेक्षा पण कमी डिझेलमध्ये पाहिजे तर 2012ची मांझा गाडी आहे आपल्याकडे, ज्यामध्ये डिझायरचा इंजिन येतो, ती क्वाड्राजेट इंजिन, 2012ची, सेकंड ओनर गाडी, क्लीन गाडी, इन्शुरन्स व्हॅलिड वगैरे सगळं आहे. गाडीची फायनल किंमत जी आहे ती 2 लाख रुपये.
2 लाखात डिझेल गाडी आणि ती सुद्धा सिडान गाडी आहे 2012ची टाटा मांझा डिझेलमध्ये 2 लाखात घेऊन जावा.
2 लाखाला डिझेल 2012ची.
गाडी जबरदस्त वेल मेंटेन आहे. पुढे सर.
पुढची गाडी आपल्याकडे आहे CNGमध्ये मारुती डिझायर, 2010ची गाडी, सेकंड ओनर आणि CNG बाहेरून टाकलेली, RC बुकवर एन्डोर्स्ड आहे.
ओके. अच्छा,
ब्लू कलरमध्ये गाडी आहे. गाडीची जी फायनल किंमत आहे ती आहे 2,10,000.
चला, 2,10,000त तुम्हाला कमी किमतीवर एक सिडान गाडी पाहिजे CNGमध्ये, तर ही गाडी आहे स्विफ्ट डिझायर 2010ची गाडी CNGमध्ये 2,10,000त फक्त घेऊन जावा. गाडी ही पण चांगल्या कंडिशनमध्ये सर, 10ची असून सुद्धा.
चांगल्या कंडिशनमध्ये आहे. बाहेर तुम्हाला जास्त स्क्रॅच नाही, इंटिरियर चांगला आहे, सीट कवर्स वगैरे नवीन टाकलेले आहे.
बरोबर, क्लीन आहे. पुढे सर.
पुढची गाडी आपल्याकडे होंडा सिटी आहे. होंडा सिटी आपल्याकडे तीन आहे. ही जी गाडी आहे ती 2016ची गाडी आहे. V model, silver colour, single owner, 64,000 गाडी चाललेली गाडी आहे. आणि 2016ची जर तुम्ही मार्केटमध्ये गाडीची रेट काढला तर 5.5-6 लाख लोक मागतात.
बरोबर.
सर, ही गाडी पण आज आपण देऊया.
5 लाखाच्या आत पाहिजे सर मला.
देऊया, चला, 5 लाखाच्या आतमध्ये केली.
कितीला देणार?
499ला गाडी देतो मी.
चला, 4,99,000त होंडा सिटी घेऊन जावा. 2016ची गाडी आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. गाडी सुद्धा जबरदस्त कंडिशनमध्ये, कलर सुद्धा गाडीचा छान आहे आणि 5 लाखाच्या 2016ची होंडा सिटी बाहेर भेटत नाही सर.
16ची होंडा सिटी नाही भेटणार सर. सिंगल ओनर आहे, alloy wheels, airbag, ABS, cruise control सगळं आहे गाडीला.
अच्छा, सर्व काही आहे. व्ही मॉडेल आहे, टॉप एंड मॉडेल आहे आणि या किमतीत होंडा सिटी बाहेर भेटणार नाही, फक्त इथेच भेटेल मॅकवेस मोटर kharghar या ठिकाणी. ॲड्रेस आणि Contact Number मी तुम्हाला स्क्रीनवर दिलेला आहे. पुढे सर, पुढची होंडा सिटी.
पुढची गाडी आपल्याकडे आहे अगेन होंडा सिटी. ही पण 2011ची आहे आणि ही सिंगल ओनर आहे. ही पण व्ही मॉडेल आहे. तर ह्यामध्ये पण तुम्हाला एअरबॅग, ABS, alloys वगैरे सगळं येणार.
अच्छा, ही पण व्ही मॉडेल आहे.
सिंगल ओनर, 1 लाख किलोमीटर चाललेली गाडी आहे. इन्शुरन्स व्हॅलिड आहे ऑगस्टपर्यंत, कॉम्प्रिहेन्सिव्ह. गाडीची जी फायनल किंमत आहे ती आहे सर 2,60,000.
चला, फक्त 2,60,000त होंडा सिटी 2011ची गाडी आहे, गोल्डन कलरमध्ये. पुढे सर, पेट्रोलमध्ये गाडी.
पेट्रोल. पेट्रोलमध्ये. पुढची गाडी आपली आहे होंडा सिटी, 2019ची गाडी आहे.
19 म्हणजे नवीन गाडी आहे, लेटेस्ट आहे.
नवीन गाडी आहे, 19ची, व्ही मॉडेल, CVT transmission म्हणजे ऑटोमॅटिक गिअरबॉक्स आणि ही CNG आहे.
अच्छा, CNG आहे प्लस CVT आहे.
CVT आहे आणि RC बुकवर CNG endorse वगैरे सगळं केलेलं आहे.
ओके.
गाडी फक्त 61,000 चाललेली गाडी आहे.
अच्छा, ओके.
आणि सर, गाडी आपण देऊया 7,70,000ला, 770.
फक्त 7,70,000त होंडा सिटी घेऊन जावा. 2019ची म्हणजे लेटेस्ट न्यू शेपवाली होंडा सिटी, CVT transmission आहे, म्हणजे ऑटोमॅटिकमध्ये गाडी आहे. प्लस तुम्हाला CNG सुद्धा गाडीमध्ये लावलेला आहे, म्हणजे CNG असून सुद्धा डिकीमध्ये भरपूर स्पेस आहे सर या गाडीमध्ये.
हो, CNG Honda सिटीचा डिकी स्पेस खूप चांगला आहे.
तुम्ही व्हिडिओच्या मार्फत बघत असाल किती स्पेस आहे गाडीमध्ये, म्हणजे भरपूर लगेज तुम्ही कॅरी करू शकता. प्लस ऑटोमॅटिकचा आनंद घ्या, CNG बरोबर गाडी वेल मेंटेन आहे आणि या किमतीत ही होंडा सिटी 19 कुठेच भेटणार नाही सर.
नाही भेटणार सर. आपण एकदम खूप कम्पिटेटिव्ह
तुम्ही मुंबई शोधा सर, अंधेरी शोधा, नाही तर कुठेही जा, घाटकोपर जा, खूप कॉम्पिटेटिव्ह प्राइस आहे.
खूप कम्पिटेटिव्ह प्राइस ठेवली आहे सर आपण यावेळी.
2019 होंडा सिटी ऑटोमॅटिक CNG मध्ये 7,70,000त भेटणार नाही, इथेच भेटेल. आणि थोडंसं आलं तर बरोबर थोडंसं याच्यामध्ये करून द्या.
सर, मी ऑलमोस्ट फायनलच बोललो सगळ्या गाड्यांचा, पण तरी पण तुम्ही या, मी ट्राय करू शकतो काय करणार.
चला, होऊन जाईल. तरी आजची आपली शेवटची गाडी होती सर होंडा सिटी.
हो सर, आजची ही शेवटची गाडी.
तर मग काय बोलायचं दोन शब्द?
सर, तुम्ही फोन करून विचारतात की लोन किती होणार, कसा होणार, तर गाडीवर मी तुम्हाला बोलू शकतो की किती लोन होणार, पण तुमच्या सिबिलवर सगळं इम्पॉर्टंट असतो की लोन तुम्ही किती होणार.
बरोबर
आणि जर तुम्हाला फोटो पाहिजे गाड्यांचे तर नंबर दिलेला आहे तिथे, फक्त एक व्हॉट्सअपवर हाय टाका, बस, तुम्हाला ऑटोमॅटिक फोटो सगळ्या गाड्यांचे येणार.
बरोबर. चला, तर ही खासियत आहे मॅकवेस मोटरची. लोन, फायनान्स, EMI सर्व सुविधा आहेत. एक 50 ते 1000 रुपये डाऊन पेमेंट करून तुम्ही कोणती पण गाडी घेऊन जाऊ शकता.
डिपेंड करतो कोणती गाडी आहे, पण 50,000 डिपेंड तुम्हाला मिनिमम डाऊन पेमेंट करायला पडणार कोणतीच गाडीला.
चला, तर या सर्व सुविधा तुम्हाला मॅकवेस मोटर kharghar या ठिकाणी पाहायला मिळतात. कोणती गाडी आवडली तर लगेच फोन करा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला खाली मला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मी भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.